नमस्कार, मी N Santosh sir, founder and CEO, MAHANITA GROUP. Ambejogai तालुक्यामध्ये जवळपास 50 गावामध्ये महानीता ग्रुपच्या माध्यमातून ग्रामसखी या पदावरती एका महिलेची नियुक्ती करण्यात आली होती आणि त्या ग्रामसखीच्या माध्यमातून आपल्या आपल्या गावामध्ये आजारांचा सर्वे चालू आहे. ज्या ज्या लोकांचा सर्वे झालेला आहे, अशा लोकांना आपल्या ग्रामसखींनी एका WhatsApp ग्रुपला जोडलेला आहे आणि त्या WhatsApp ग्रुपला बऱ्याच ग्रामस्थांचे, महिलांचे, रुग्णांचे, पेशंटचे असे प्रश्न आले की हा ग्रुप नक्की कशासाठी आहे. तर हा व्हिडिओ नक्की त्या प्रश्नाचे उत्तर म्हणून आहे. ॲक्च्युली MAHANITA GROUP आपल्या अंबेजोगाई शहरामधून गेले 3 वर्षामध्ये संपूर्ण भारतभरामध्ये आपल्या कंपनीच्या आयुर्वेदिक आणि नॉन टॉक्सिक औषधांच्या जोरावरती संपूर्ण देशभरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात बिझनेस आणि व्यवसाय करत आहे. जवळपास 300 डीलर आणि डिस्ट्रीब्युटर आपल्या कंपनीचे संपूर्ण भारतभरामध्ये आहेत. तर 3 वर्षापासून आपण पूर्ण भारतभरामध्ये आपले आयुर्वेदिक आणि ऑर्गॅनिक आणि नॉन टॉक्सिक औषधं विक्री करत असून आम्हाला असं वाटलं की आपल्या अंबेजोगाई तालुक्यामध्ये सुद्धा जे आपल्या ग्रामीण भागामध्ये जे लोक आहेत, ज्यांना विविध प्रकारचे आजार असतात किंवा शेतकरी आहेत किंवा विद्यार्थी आहेत, अशा सर्वांसाठी आपण एक नवीन कॉन्सेप्ट, नवीन संकल्पना घेऊन अंबेजोगाई शहरात आणि अंबेजोगाई ग्रामीण भागामध्ये गावागावामध्ये आपण ग्रामसखीच्या माध्यमातून एक काम उभा करत आहोत. त्यामुळेच आपल्याला या WhatsApp ग्रुपला जॉईन करण्यात आलेलं आहे. मी सर्व ग्रामस्थांना अशी विनंती करतो की आपण या ग्रुपला जॉईन झालेले आहात तर आपण ग्रुपमध्ये तसंच थांबा, कोणीही लेफ्ट होऊ नका. कारण बऱ्याच लोकांना असं वाटत असते की काहीतरी टाइमपास करण्यासाठी ग्रुप केलेला आहे किंवा <clears throat> म्हणजे आम्हाला माझ्या मोबाईलमध्ये डाटा नाही आहे, स्पेस नाही आहे, तर अशा विविध समस्या असतात. परंतु तुम्हाला या ग्रुपमध्ये थांबायचं आहे, कारण आपण सगळ्यात अगोदर महत्त्वाचं काम करणार आहोत ते आपल्या आरोग्यावरती. महानीता ग्रुपकडे असे काही आयुर्वेदिक औषधं आहेत ज्या आपल्या ग्रामीण भागामध्ये वयस्कर व्यक्ती असतील त्यांना गुडघेदुखीचा प्रचंड त्रास असतो, त्यानंतर मूळव्याधचा त्रास असतो, BP, sugar, thyroid, स्किनचे प्रॉब्लेम, अजून वेगवेगळ्या प्रकारचे प्रॉब्लेम आहेत. परंतु त्या रोगांना आपल्याला म्हणजे टॅकल करायचं असेल तर आपण डॉक्टरकडे जातो किंवा हॉस्पिटलमध्ये जातो, परंतु त्याला निश्चित असा म्हणजे त्याला उपाय मिळत नाही किंवा इलाज होत नाही. म्हणून आयुर्वेदिक प्रोडक्टमध्ये जी ताकद आहे, ज्या ताकदीमुळे आपण आपला जे आपल्याला रोग झाले किंवा आजार आहेत त्यांना आपण 100% मात देऊ शकतो. म्हणून महानिता ग्रुपनं सर्वात अगोदर तर आजारांचा सर्वे सुरू केलेला आहे. खूप चांगल्या पद्धतीनं आम्हाला सर्वेमध्ये रिस्पॉन्स मिळत आहे प्रत्येक गावामधून. त्याबद्दल खरंच मी आपल्या ग्रामस्थांचे मनापासून धन्यवाद मानतो. तसेच आपण एक कलाशोध परीक्षेसंदर्भामध्ये पण विद्यार्थ्यांची नोंदणी केली होती, त्याच्या संदर्भात पण मला तुम्हाला बोलायचं आहे. कलाशोध परीक्षा यासाठी आपण घेतोय कारण की आपल्या तालुक्यामध्ये किंवा आपल्या ग्रामीण भागामध्ये, मराठवाड्यामध्ये आपल्या विद्यार्थ्यामध्ये प्रचंड असे स्किल, कौशल्य आणि क्वालिटी असताना देखील फक्त या ठिकाणी अशा प्रकारचा प्लॅटफॉर्म नाही की आपल्या विद्यार्थ्यामध्ये ज्या स्किल आणि क्वालिटीज आहेत यांना पारखणारी प्लॅटफॉर्म आपल्याकडे नसल्यामुळे आपल्या विद्यार्थी अशा क्षेत्रामध्ये जाऊ शकत नाही, कला क्षेत्रामध्ये आपलं भविष्य आजमावू शकत नाही. आणि त्यामुळे त्याला जर त्याचं यश त्याच्यापासून दूर राहत असेल तर आपण महानिता ग्रुपच्या माध्यमातून जी कलाशोध परीक्षा आणलेली आहे, ही परीक्षा जाणीवपूर्वक आपण आपल्या गावखेड्यातील विद्यार्थ्याला त्या कलाक्षेत्राची माहिती व्हावी, त्यानेही कधी कधी म्हणजे कलाक्षेत्राकडे जावं आणि चित्रपट असेल, सिरियल असतील किंवा वेब सिरीज असतील किंवा जे मनोरंजन क्षेत्र आहे या क्षेत्रामध्ये सुद्धा आपल्या मराठवाड्यातील, आपल्या अंबेजोगाईतील विद्यार्थ्यांचं भविष्य आणि करिअर करण्याची त्यांना संधी मिळावी म्हणून आपण कलाशोध परीक्षा घेत आहोत. तर ज्या ज्या पालकांनी आपल्या विद्यार्थ्यांचं कलाशोध परीक्षेला नोंदणी केलेलं आहे त्यांचं मनापासून हार्दिक धन्यवाद देतो. ज्या पालकांनी अजूनही कलाशोध परीक्षेची नोंदणी केली नसेल त्यांनी खरंच आपल्या पाल्याची कलाशोध परीक्षेला नोंदणी करावी, कारण कलाशोध परीक्षेच्या माध्यमातून आपल्या विद्यार्थ्यांमध्ये जे सुप्त गुण आहेत, जे इनर टॅलेंट आहेत, इनबॉर्न टॅलेंट ज्याला म्हणतो आपण, जे की जन्मजात गुण मिळालेले असतात. म्हणजे आपला विद्यार्थी बघा, लहान बालक असतात आपल्या घरामध्ये, तर ते असे डान्स करतात, गाणे गुणगुणतात किंवा ॲक्टिंग करतात किंवा नाही का, तर अशा प्रकारच्या विविध कलाक्षेत्रामध्ये त्यांना खरंच त्यांच्याकडे सुप्त गुण आहेत. प्रत्येकाच्या घरामध्ये मोबाईल आलेला आहे. तर या सर्व गोष्टीमुळे आपल्या विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड आणि प्रचंड स्किल डेव्हलप होत आहे, परंतु त्यांना त्या स्किलमध्ये करिअर करण्याचे जे ऑप्शन असतात ते आपल्याकडे नाही आहेत. म्हणून MAHANITA GROUP एक प्लॅटफॉर्म उभा करण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणून ज्या ज्या पालकांनी कलाशोध परीक्षेला नोंदणी केली नाही आपल्या विद्यार्थ्यांची, त्यांनी नोंदणी करावी. प्रत्येक गावामध्ये महानिता ग्रुपची ग्रामसखी आहे, त्या ग्रामसखीला तुम्ही भेटू शकता किंवा ग्रामसखी तुमच्या घरी येऊ शकते. आणि अशा प्रकारे आपण एक सिस्टीम उभा करतोय आपल्या अंबेजोगाई तालुक्यामध्ये. म्हणजे आपण आजारावर काम करतोय, आरोग्य. दुसरं आहे आपण शेतीवर काम करतोय. आपल्याकडे, आपल्या कंपनीकडे ऑर्गॅनिक खते पण आहेत. ज्या शेतकऱ्यांना महानिता ग्रुपसोबत जुडायचं आहे ते पण आपल्या कंपनीशी जुडू शकतात आणि त्यांना प्रॉपर मार्गदर्शन केलं जाईल की माती परीक्षणापासून ते पीक विक्रीपर्यंत प्रॉपर मार्गदर्शन केलं जाईल. त्यानंतर एज्युकेशनवर आपलं काम आहे, जसं की आता कलाशोध परीक्षेचा एक विषय सांगितला, तसंच आपल्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या म्हणजे कल कुठे आहे त्यासाठी महानीता ग्रुपचा एक बालसंस्कार केंद्राच्या अंतर्गत ब्रेन डेव्हलपमेंटचा प्रोग्राम आपण लॉन्च करत आहोत. तर अशा विविध क्षेत्रामध्ये MAHANITA GROUP काम करत आहे. म्हणून ज्यांना ज्यांना हा प्रश्न पडलेला आहे की नक्की हा WhatsApp GROUP कशासाठी बनवलेला आहे, तर तुम्हाला सांगण्याचं कारण आहे की MAHANITA GROUPचं काम जे आहे ते संपूर्ण भारतभरामध्ये चालू आहे. आणि आपल्याकडे काही आयुर्वेदिक औषधं आहेत, जसं की केसाचं तेल आहे, ज्या लोकांना टक्कल पडत आहे, ज्या लोकांचे केस गळत आहेत, तर अशा लोकांसाठी आपल्याकडे केसाचं तेल आहे, केशोन्नती तेल आहे, तर हे तेल वापरू शकता. त्यानंतर आपल्याकडे गुडघेदुखीचं औषध आहे, मूळव्याधचं औषध आहे, नंतर शुगरचं आहे, बीपीचं आहे आणि वेगवेगळे अजून बरेच औषध आपण लॉन्च करणार आहोत. आपल्याकडे एक आत्ता नवीन पुढच्या आठवड्यामध्ये एक असा मास्टर प्रोडक्ट लॉन्च होतोय ज्याचं नाव आहे ऑल क्लिअर. कॅप्सूल्स आहेत, परंतु जवळपास 100 रोगावरती एकच फूड सप्लिमेंटरी म्हणून आपलं औषध काम करणार आहे. तुम्हाला बीपी असेल, शुगर असेल, गुडघेदुखी असेल, मणक्याचे गॅप असतील किंवा थायरॉइड असेल, मूळव्याध असेल, मुतखडा असेल किंवा अजून असे दुर्धर आजार जे तुम्हाला दवाखान्यात जाऊन ते व्यवस्थित नीट होत नाहीत किंवा त्याला इलाज होत नाही, असे कुठले आजार असू द्या, एकच आपला मास्टर प्रोडक्ट लॉन्च होणार आहे पुढल्या आठवड्यामध्ये, जो या 100 रोगावरती काम करेल आणि तुम्हाला इलाज मिळेल. तर आपण या सर्व गोष्टी आपण आपल्या ग्रामीण भागातील लोकांना देणार आहोत. त्यामुळे कोणीही ग्रुपमधून लेफ्ट होऊ नका. याचं कारण असं आहे की सर्वात मोठा विश्वास असतो. WhatsApp ग्रुपमध्ये जोडण्याचं कारण असं आहे की तुम्हाला आम्ही देशभरामध्ये आमच्या प्रोडक्ट वापरून ज्या ज्या लोकांना असे काही रिझल्ट मिळालेत त्यांचे फोटोज, त्यांचे व्हिडिओज, त्यांचे मनोगत आपल्या यूट्यूब ग्रुपला आम्ही पाठवणार आहोत. MAHANITA GROUPचे जे प्रोडक्ट आहेत ते वापरून काही लोकांना रिझल्ट मिळालेले आहेत, त्यांचे व्हिडिओ यूट्यूबला आहेत. MAHANITA GROUP नावाचा एक आपला यूट्यूब चॅनल आहे, त्याचे व्हिडिओ आम्ही दररोज तुम्हाला व्हिडिओ यूट्यूबला टाकू. चॅनलला सबस्क्राईब करा, डेली व्हिडिओ पहा आणि आपल्याला सुद्धा कुठला एखादा आजार असेल तर याच्यावरती आपल्याकडे कुठलं औषध असेल तर तुम्ही घेऊ शकता. आमची ग्रामसखी तुमच्यासाठी गावामध्ये तत्पर हजर आहे आणि <clears throat> आम्ही सुद्धा तुमच्या गावामध्ये आरोग्य शिबिर घेणार आहे, तुम्ही सुद्धा तुमच्या गावामध्ये येणार आहे. तर त्यामुळे हा नक्की जो प्रश्न पडलेला आहे की हा WhatsApp GROUP कशासाठी, त्या संदर्भात हा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. व्हिडिओ थोडा म्हणजे लांब मोठा बनला आहे, परंतु आपली भूमिका जाहीर करण्यासाठी थोडा वेळ लागला तरी हरकत नाही, परंतु त्याच्यामध्ये कन्फ्युजन राहिलं नाही पाहिजे म्हणून हा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.